नमस्कार. आता आपण पाहत आहोत एकादशी महात्म्य अध्याय 22वा. आणि ही जी एकादशी आहे ही अश्विन शुक्ल पक्षातली म्हणजे अश्विन महिन्यातली पहिली एकादशी असून हिला पाशांकुशा एकादशी असं म्हटलं जातं. आणि हे व्रत केलं तर सर्व पापांचा नाश होतं, स्वर्ग मिळतो, मोक्ष मिळतं, उत्तम पत्नी, उत्तम पती, धन धान्य, पुत्र पौत्र समृद्धी अशी देणारी ही एकादशी आहे. तुमच्या कुळातील, पत्नीच्या कुळातील 10 पूर्वज, पितृकुळातील 10 पूर्वज, मातृकुळातील 10 पूर्वज, म्हणजे तुमच्या आईच्या कुळातले 10, वडिलांच्या कुळातले 10, बायकोच्या कुळातले 10, अशा 30 पूर्वजांचा उद्धार आपण या एकादशीने करू शकतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मुखं करोति वाचालं पंगुलं लंघयते गिरि यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवम्. आकाशपतिततोय यथा गच्छति सागरा सर्वदेव नमस्कारं केशवं प्रतिगच्छति. आता हरिपाठ. काळवेळ नाम उच्चारता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जडजीवा तारण हरी एक. हरिनाम सार जिव्हा या नामाची उपमा त्या दिवशी कोण वाणी, उपमा त्या देवाची कोण वाणी. ज्ञानदेव सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. नित्यनेम नामी तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भुक्ती मुक्तीचारी घरी त्याच्या. हरिविन जन्म तो नरकची पैजाना, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदिवे पुसे निवृत्तीसी चाड, गगनाहुनी वाड नाम आहे. गोपाल कृष्ण महाराज की जय. युधिष्ठिराने श्रीकृष्णाला अश्विन शुक्ल एकादशीचे महात्म्य विचारले. तेव्हा तो म्हणाला, धर्मा, ही तिथी पाशांकुशा एकादशी म्हणून प्रसिद्ध आहे. ही सर्व पापांचा नाश करणारी आहे, स्वर्ग आणि मोक्ष मिळवून देणारी, उत्तम पत्नी प्राप्त करून देणारी, धनधान्याची समृद्धी करणारी आहे. या एकादशीचे व्रत केले असता मनुष्य आपल्या मातृकुळातील 10 पूर्वज, पितृकुळातील 10 पूर्वज आणि पत्नीच्या कुळातील 10 पूर्वज असे 30 पूर्वजांचा उद्धार करतो. ते पितांबर नेसून, गळ्यात माळा घालून अर्थात दिव्य रूप धारण करून गरुडावरून वैकुंठाला जातात. या तिथीस उपोषण करणारा कितीही पातकी असला, अगदी दुर्गतीला जाणारा असला तरी त्याची दुर्गती वाचते आणि तो निष्पाप होऊन हरिलोकी जातो. गंगा पुष्करादी तीर्थे व काशी, गया, कुरुक्षेत्र ही पवित्र स्थाने या एकादशीपेक्षा जास्त पुण्यकारक नाहीत. या एकादशी व्रताने जे पुण्य मिळते ते हजारो अश्वमेध अथवा शेकडो राजसूय यज्ञ करून प्राप्त होत नाही. एक अश्वमेध किंवा एक राजसूय यज्ञ मोठा कठीण असतो. आपला राजसूय यज्ञ म्हटलं की ते द्रौपदीचा आठवा, ते राजसूय यज्ञ केला आणि मग ते त्यांच्या त्या सभेला गेले, ह्यानं बांधलेल्या विश्वकर्म्याने बांधलेली जी मय सभा होते त्याला गेले, मग ती द्रौपदी हसली आणि पुढे एवढं मोठं महाभारत झालं. तसंच अश्वमेध म्हटलं की मग तो घोडा सोडून पूर्ण सगळ्या अख्ख्या पृथ्वी तलावर फिरवायचा, कुणी अडवला तर तिथं युद्ध करायचं, असे प्रकार आहेत. तर एक करणं सोपं नाही. तर हे म्हणतात हजारो अश्वमेध किंवा हजारो राजसूय, शेकडो राजसूय यज्ञ केल्याचं पुण्य तुम्हाला प्राप्त होतं. यासारखे पापनाशक व्रत त्रैलोक्यात नाही. म्हणून जोपर्यंत मनुष्य या तिथीस व्रताचरण करीत नाही तोपर्यंत त्याच्या देहातील पातकाचा निराश होत नाही. आणि एखाद्याने या तिथीस उपोषणाचे ढोंग केले तरी त्याला यमाचे दर्शन होत नाही. जो या दिनी धेनू, सुवर्ण, भूमी, छत्री, वस्त्र, तीळ, उदक, पादत्राणे याप्रमाणे दान देतो तो यमपाशातून सुटतो. म्हणून एखादा मनुष्य कितीही दरिद्री असला तर त्याने या एकादशी स्नान वगैरे पुण्यकर्मे करावी आणि आपले आयुष्य सफल करावे. या तिथीला उपोषण करणाऱ्याला अनायासे वैष्णवपद मिळते. प्रदीर्घ तपा आचरणाने जे फळ मिळते तेच पुण्यफळ भगवंताला विनम्र नमस्कार करून देखील प्राप्त होते. एखाद्याने अज्ञानाने पाप केले असेल, त्याने श्रीहरीला पश्चातापपूर्वक वंदन केले तर तो नरकात जात नाही. श्री विष्णूच्या नामस्मरणाने पृथ्वीवरील समस्त तीर्थक्षेत्राचे संपूर्ण पुण्य प्राप्त होते. जे त्याला शरण जातात त्यांचे कधी अकल्याण होत नाही, त्यांना यमलोकीही जावे लागत नाही. म्हणून या एकादशीचे व्रत करणाऱ्याने पद्मनाभ या भगवंताची पूजा मनोभावे करावी. श्री गणेशाय नमः. युधिष्ठिर म्हणाला, भगवंता, हे मधुसूदना दयावंता, पुरवावे मम मनोरथा, सांगून पुढील महात्म्य ते. अश्विन शुक्ल एकादशी व्रत कोणत्या नावे ओळखतात? कृपया व्रतविधी समस्त कथन करावा मज लागी. तदी श्रीकृष्ण काय वदला, धर्मा बरवा प्रश्न केला.
तधी श्रीकृष्ण काय वदला, धर्मा बरवा प्रश्न केला, जनहिताचा कळवळा तया माझी जाणवतो. म्हणून कराया जिज्ञासापूर्ती, सांगतो ते सर्व तुझ प्रती. अश्विन शुक्ल एकादशी तिथी परम उत्तम आहे पा. पापनाशन करणारे महात्मेही पावक खरे, या एकादशीस जन सारे पाशांकुशा म्हणतात. तिथी असते ही सर्वश्रेष्ठ, पूर्वी ते सकल मनोरथ, भुक्तिमुक्ती स्वर्ग निश्चित प्राप्त करुणी देतसे. यास्तव या एकादशी दिनी इच्छापूर्ती व्हावी म्हणून व्रतस्थे मनी भक्ती धरुणी पूजावे पद्मनाभाते. घोर तपा आणि इंद्रिय दमन लाभते जे पुण्य यापासून, तितकेच सहज मिळते जाण गरुडध्वजा ते वंदिता. अज्ञानाने पापे केली अंती पश्चाताप पावली, अशी जरी कोणी मंडळी तीही उद्धरती हरिकृपे. मस्तक ठेवूनी हरिचरणावर मनोभावे करता नमस्कार, नरकवास तो भयंकर तोही टळतो आपैसा. असंख्य तीर्थे महिपृष्ठी पुण्यस्थानाची नाही गणती, त्या सकलाची पुण्यप्राप्ती केवळ हरीच्या नामाने. जो शारंग धनुष्य धारण करतो अधमाचे शासन, अशा विष्णू ते जाती शरण नाही तया ते यमलोक. हरिमहात्म्य थोरसाचे सामर्थ्य वर्णवे नावाचे, त्याच्या स्मरणे होय भक्तांचे होय कल्याण निरंतर. म्हणून हरिदिनी पापकर्मरत व्यक्तीने जरी केले व्रत, निश्चय सांगतो तया प्रत नरक यातना असंभव. परी वैष्णव असुनी सदाशिवाची वा शैव असुनी वैष्णवाची, जे करतात निंदासाची तो पावतो नरकाते. एकादशी उपोषणाचे फळ अमर्याद आहे साचे, पुण्यसहस्र अश्वमेधाते अत्यल्प वा तुलनेत. आता आपण इथं बाकीचा गोषवारा बघितलेला आहे की युधिष्ठिराने विचारलं, भगवंता मधुसूदना दयावंता, आता माझी पुढची इच्छा पूर्ण कर. आणि अश्विन शुक्ल एकादशी म्हणजे अश्विन महिन्यातली पहिली एकादशी आहे, तिचं काय जे व्रतकथन आहे ते मला तू सांग. मग त्याच्यावरती कृष्ण म्हणाला, धर्मा चांगला प्रश्न केलास, लोकांचा कळवळा आहे तुला, लोकांसाठी तू हे विचारतोस हे मला माहीत आहे, म्हणून मी तुला सांगतो. तर ही एकादशी ही पापनाश करणारी आहे, तुमची पावक आहे, महात्मा पावन आहे खरं. ही सर्वश्रेष्ठ अशी तिथी आहे, तुमचे सगळे मनोरथ तुमच्या इच्छा पूर्ण करते. हिला पाशांकुशा एकादशी असं म्हटलेलं जातं. या दिवशी इच्छापूर्ती व्हावी म्हणून माणसाने व्रतस्थ राहावं आणि पद्मनाभ या नावाने विष्णूची पूजा करावी. मग जितकं घोर तप आचर अरण्यात राहून इंद्रियाचं दमन म्हणजे इंद्रिय दमन म्हणजे काय हो, काम इच्छा आहे, भूक आहे, काय जे आहे ते सगळ्याचं दमन करायचं, ते सगळं मारून टाकायचं. आणि एवढं करून जे व्रत तप करतात त्याचं जे पुण्य आहे ना, तेच पुण्य या एकादशीच्या व्रताने होतं.
आता एखाद्यानं चुकून हातून पाप घडलं बघा, मुद्दाम होऊन माहीत असून पाप करणं त्याच्यापासून उद्धार नाही, त्या पापाचं तुम्हाला फळ भोगावंच लागतं. चुकून घडलं तरी भोगावं लागतं, पण त्याला जरा कसं असतं, थोडीशी सुटका असते. तर अज्ञानानं जी पापं केली आहेत ती आणि ती आपल्याला पश्चाताप झाला त्याचा की माझ्या हातून मी असं केलं, असं वागलं म्हणून असं घडलं, तर अशी जी पापं असतात ती देखील या तिथीला हरीची कृपा झाली तर उद्धरतात. त्याच्या चरणावरती आपलं डोकं टेकायचं आणि मनोभावे नमस्कार करायचा, तर तुमचा तो भयंकर नरकवास असतो तो तुमचा टळतो. आता हे पृथ्वीवरती असंख्य तीर्थ आहेत, त्यांची गणनी नाही, अशी पुण्यस्थान आहे. सगळीकडं देव पैदा झालेत आणि संत आलेले आहेत. पण केवळ हरीचं नाव घ्या. जो शारंगधर म्हणजे त्याला शारंगधर पण हे आहे ना शब्द आहे मग विष्णूला, त्याच्या धनुष्याचं नाव शारंग आहे. तर तो शारंगधर आहे, तो धनुष्य धारण करून वाईट माणसांना त्यांचं निपात करतो, वाईट गोष्टींचा, वाईट वृत्तीचा, राक्षसी वृत्तीचा. आणि विष्णूला जे शरण जातात त्यांचा यमलोक चुकतो, त्यांना यमलोक नाही. असं हरीचं महात्म्य थोर आहे. तुमच्यामुळे हरिदिनी पापकर्माऱ्या व्यक्तींनी एकादशीला काय व्रत केलं तर तुम्हाला त्याच्या नरक यातना होणार नाही. हा असं पण आहे की तुम्ही शंकराची भक्ती करता म्हणून विष्णूला नावं ठेवाल, शैव असून विष्णूला नावं ठेवणार, निंदा करणार, किंवा तुम्ही वैष्णव आहे आणि शंकराला नावं ठेवाल तर मात्र ह्याचं तुमचं पुण्यफळ मिळत नाही, तो तुम्ही नरकामध्येच जाता. एकादशी उपोषणाचे फळ अमर्याद साचे, पुण्यसहस्र अश्वमेधाचे अत्यल्प या तुलनेत. कारण या भूलोकात एकादशी समखचित पुण्य नाही अन्य निश्चित, सर्वश्रेष्ठ ते एकची. ही पद्मनाभ विष्णूची तिथी पापनाशिनी प्रख्यात अति, या व्रतास मान्य कोणती व्रते नाहीत त्रिलोकी. तिथी असे ही शुभकारक पुण्यवर्धिनी उपकारक, उपोषण करता भक्तिपूर्वक प्रचिती अल्पसायासे. म्हणून मनुष्य जोपर्यंत करीत नाही हे व्रत तरी त्याच्या देहात राहते प्रमाद पातक. मग ही पद्मनाभ या नावानं विष्णूची पूजा करायची तर ही पापनाशिनी एकादशी आहे ना, तुमची पापं नष्ट होतात. ह्यासारखं दुसरं पुण्यकारक असं व्रत नाही. पुण्यवर्धिनी, वर्धिनी, वर्धन म्हणजे काय, वाढणे. तर तुमचं पुण्य वाढणारं असं जे कोणतं व्रत आहे ते आहे. आता जोपर्यंत तुम्ही मनुष्य देहात आहात आणि तुम्ही उपोषण करतच नाही तर तुम्हाला तेवढी तुमच्या शरीरामध्ये काहीतरी पातकं राहिलेलीच असतात. आता कुणी ढोंग म्हणून जरी व्रत धरलं, म्हणजे विश्वास तर नाही माझा, पण दोन माणसं धरतात म्हणून मी पण हे व्रत करतो असं म्हणून जरी एखाद्यानं केलं तरी तो यमाघरी जात नाही, तर विष्णू लोकामध्येच तो राहतो. आणि ही एकादशी पाशांकुशा शुभप्रदा पूर्वी ते मनीषा. पाशांकुश या शब्दाचा अर्थ काय आहे? पाश आणि अंकुश.
पाश कोणाकडे असतो? यमाच्या दूताकडे असतो. अंकुश म्हणजे टोचतात, गळ्यात पाश घालतात आणि टोचत टोचत भाल्याने घेऊन जातात. तर हिचं नाव काय आहे? पाशांकुशा. म्हणजे ही एकादशी केली तर तुमचा पाश आणि अंकुश चुकेल आणि तुम्हाला विष्णूचे दूत येतील, म्हणजे यमाचे दूत येणार नाहीत, तुम्हाला विष्णूचे दूत मिरवत मिरवत तुम्हाला विष्णू लोकी घेऊन जातील. ह्यानं काय मिळतं? आयुष्य, आरोग्य, मोक्ष सगळं काही मिळतं. या तिथीचा प्रभाव श्रेष्ठ, धनधान्य ऐश्वर्य सहज प्राप्त, उत्तम भार्या नराप्रत मिळते हिच्या सेवने. गया गंगा काशी क्षेत्र वा पुष्कर कुरुक्षेत्र, पुण्यतुलेत ही स्थाने पवित्र, गौण हिच्या सन्मुख. धर्मा आता लक्षपूर्वक ऐक श्रेष्ठत्व अलौकिक, व्रताचरिता विधिपूर्वक विष्णुपद लाभते. म्हणून या दिनी भक्ती करून करता उपोषण जागरण, तीन कुळे होती पावन सद्भक्तीच्या हरिकृपे. त्यात मातृपितृकुळातील भारेच्या कुळातील 30 पुरुषांचा उद्धार केवळ होता पुण्यप्रभावे या. चतुर्भुज तेजस कांती कटी पितांबर माळा कंठी, या स्वरूपे वैकुंठी गरुडावरुणी जाती. आता आपण ते दोनदा ऐकलंय की किती लोकांचा उद्धार होतो, पण मग कसे जातात? तर त्यांना पण चतुर्भुज होतात, विष्णूप्रमाणे रूप होतं, पितांबर होतो आणि गरुडावर बसून हे लोक वैकुंठी जातात. कोण? जे तुमच्या मागच्या पिढ्या गेलेल्या आहेत नरकामध्ये त्या. नरदेहाच्या तीन अवस्था, बालक तरुण वा वृद्ध असता, कोणीही व्रत आचरिता महाफल प्राप्ती खरोखर. पाशांकुशा एकादशी दिनी उपोषण करता दृढता धरुणी, कितीही पातकी जरी कुणी नच पावती अधोगती. ते सर्वही भाग्यवान अंती निष्पाप होऊन सुखे करतात गमन श्रीहरीच्या धामासी. या तिथीस त्यागाचे महत्व थोर आहे साचे, मर्म जाणून त्यामागचे करावे दान धर्माते. या दिनी तीळ छत्र सुवर्ण देती अन्नोदक पादत्राण, भूमी धेनू वस्त्र प्रावरण नच जाती यमलोकी. आयुष्य पुण्यकर्मविहीन तो लोहाराचा भाता जाण, घेतो आणि सोडतो प्राण व्यर्थ जीवन समजवा. अंगी नसता द्रव्य सामर्थ्य करावे स्नानदान यथाशक्त, जीवन अंगी नसता द्रव्य सामर्थ्य करावे स्नानदान यथाशक्त, जीवन सफल करावे निश्चित आचरुनी शुभकर्माते. निर्मिती मंदिरे तडाग उद्यान करती अन्न संतर्पण, त्या नराते नाही जाण यमयातना भयंकर. जे धैर्यवान धर्मनिष्ठ नित्य पुण्यकर्मे करीतात ते कुलवंत भोगतात आयुरारोग्य ऐश्वर्य. हे राजा याहुनी उचित अधिक काय सांगू तुझ प्रत, धर्मानुगामी जाती स्वर्गात अधम पावती अधोगती. तरी तूच या समयासी जाणून घ्यावे या सूत्रासी, सद्भावने परम भाग्यासी साधने आपल्या हातीच.
सांप्रत तुझीच इच्छा म्हणून सांगितले पाशांकुशा महिमान. अजून काही घ्यायचे जाणून विचारी बा युधिष्ठिरा. इति श्री ब्रह्मांड पुराणे अश्विन शुक्ल एकादशा पाशांकुशनाम्न्या महात्मय संपूर्णं श्रीकृष्णार्पणमस्तु. मग त्याने सांगितलं या या काळामध्ये काय काय करावं, तर का तुमच्याच्यानं शक्य आहे ते द्या. गाय दान द्या, भूमी दान द्या, चप्पल द्या, छत्र द्या, अन्नधान्य द्या, भोजन द्या. आणि तुम्ही बालक तरुण वृद्ध काही असेल तर ह्या फळाचं तुम्ही प्राप्त करू शकता, एकादशीही करू शकता. आता हे राजा, तूच ही मला कथा विचारलीस म्हणून मी तुला सांगितलेली आहे. तर ज्याला काही जमत नाही त्यानं स्नानदान यथाशक्तीनं आपलं करावं, म्हणजे आंघोळ करावी ना असेल ते काय त्या काळामधलं 1 आणे 2 आणे आत्ताच्या काळातले 10-20 रुपये देता येईल ते द्यावं. आणि या राजा, याच्याहून अधिक मी तुला काय सांगू, तू स्वतःच विचारलंस म्हणून तुला मी हे व्रत सांगितलेलं आहे, तर तू पण याचं आचरण करावंस, असं केशवाने सांगून इथे हा अध्याय संपवलेला आहे. गोपाल कृष्ण महाराज की जय, पंढरीनाथ महाराज की जय.